पद्मभूषण क्रांतिवीर डॉ. नागनाथअण्णा नायकवडी यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. 12व्या स्मृतिदिनाची जाहीर सभा शुक्रवार, दिनांक 22 मार्च 2024, वेळ दुपारी 1 वाजता. प्रमुख पाहुणे माननीय श्री पी साईनाथ, माजी राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांचे नातू, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, माजी संपादक, द हिंदू इंग्रजी वृत्तपत्र. माननीय श्री रामदास फुटाणे, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. कार्यक्रमाचे अध्यक्ष साथी पन्नालाल सुराणा, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत, अर्थतज्ज्ञ. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. स्थळ हुतात्मा किसन अहिर विद्यालय पटांगण, वाळवा, जिल्हा सांगली.